Ratnagiri जिल्हा परिषद निवडणुकीत यंदा महायुतीमध्येच हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार असून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष कोसूंब गटाकडे लागले आहे. या गटात भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना आमनेसामने उभी ठाकली असून ही लढत मैत्रीपूर्ण असली तरी अत्यंत चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. कोसूंब गटातून शिंदे गटाच्या शिवसेनेकडून माजी आमदार सुभाष बने यांचे सुपुत्र रोहन बने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, तर भाजपकडून प्रमोद अधटराव यांनी उमेदवारी दाखल केली आहे. या लढतीमुळे महायुतीतील अंतर्गत राजकारण चांगलेच तापले. दरम्यान संपूर्ण भाजप आपल्या सोबत असल्याचा दावा माजी आमदार सुभाष बने यांनी केला होता. मात्र हा दावा भाजपचे उमेदवार प्रमोद अधटराव यांनी फेटाळून लावला आहे. भाजप हा शिस्तबद्ध पक्ष असून एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत नसल्याचा ठाम दावा त्यांनी केला आहे. माझ्यासोबत किती कार्यकर्ते आणि नेते आहेत हे येत्या 9 तारखेला स्पष्ट होईल, असा विश्वास प्रमोद अधटराव यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे कोसूंब गटातील ही लढत महायुतीसाठी प्रतिष्ठेची ठरणार असल्याचे स्पष्ट होत आहे.
पक्षांमध्ये इथे लढत होते, शिवसेना उबाठा देखील आहे. सर्वाधिक लक्ष हे शिवसेना भाजप म्हणजे मित्रपक्षांमध्ये होत असलेल्या लढतीकडे जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. काय एकंदरीतच सांगाल?
खरं आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्र निवडणूक लढवत आहेत, परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही एकमेव कोसूंब जिल्हा परिषद गटाचा आहे की या गटामध्ये शिवसेना विरुद्ध भारतीय जनता पार्टी विरुद्ध महाविकास आघाडी अशा प्रकारची लढत या ठिकाणी होते आणि त्यामुळं स्वाभाविक आहे सगळ्यांचं या ठिकाणी लक्ष लागणं.
माजी आमदार यांचा चिरंजीव तुमच्यासमोर निवडणूक रिंगणामध्ये आहेत. पूर्ण भाजप जी आहे ती आमच्या सोबत आहे असा दावा माजी आमदारांनी केलेला आहे. काय उत्तर असेल? त्यामुळे विजय आमचा निश्चित आहे.
हे सगळे पोकळ दावे आहेत. खरं तर गेल्या वेळीसुद्धा ते माझ्यासमोर निवडणुकीला उभे होते, त्यावेळी मला 200 ते 250 मतांना पराभव स्वीकारायला लागला, हे सत्य आहे. परंतु त्यावेळेला संपूर्ण शिवसेना ही एकसंघ होती. आज या संघटनेचे दोन भाग झालेत. एकाच शिवसेनेचे दोन उमेदवार समोरासमोर उभे आहेत, जागुष्टे आणि बने, आणि समोर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी या निवडणुकीला सामोरे जातोय. भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता त्यांच्याकडे नाही. भारतीय जनता पार्टी पक्ष हा शिस्तीचा पक्ष आहे, तो एकसंघ आहे आणि त्याला उत्तर द्यायचं म्हटलं तर त्यांच्या गटातले किती नेते आणि कार्यकर्ते माझ्या समेत आहेत याचं उत्तर आपल्याला येत्या 9 तारखेला दिसेल.